मित्रांनो, तुम्हाला ही गोष्ट माहिती असेल, जे बुजुर्ग लोक आहेत ते नेहमी म्हणतात की कुठं जर तुम्ही पायी पायी चालत असाल आणि जर तुमच्याजवळ गोड खाण्याची वस्तू किंवा नॉनव्हेज वस्तू असेल आणि तुम्ही जर त्या वस्तूला चालता वेळेस खात असाल तर खाऊ नका. कारण की ह्या दोन गोष्टी अशा आहेत ना, या दोन गोष्टींकडं जी भूतं असतात, आत्मा असतात, या जास्त प्रमाणामध्ये आकर्षित होतात. आता आज जी आपल्याकडे स्टोरी आहे ना, या स्टोरीमध्ये हाच पूर्ण कॉन्सेप्ट आहे आणि ही स्टोरी पंढरपूर या भागामधून आलेली आहे. पंढरपूरच्या साईडला 20 ते 25 किलोमीटरवर एक छोटंसं गाव आहे आणि त्या गावापासून त्याच साईडला 25 ते 30 किलोमीटरवर अजून एक गाव आहे. आणि या दोन्ही गावामधल्या रस्त्यावर एका माणसासोबत असं काही घडलं आहे की त्या माणसाला ह्या गोष्टी त्या टायमाला आठवल्या आणि कसाबसा आपला जीव वाचवून तिथून पळून गेला. बघा, ही जी गोष्ट आहे ना, ही थोडीशी जुन्या काळातली गोष्ट आहे. ही गोष्ट त्या काळामधली आहे ज्या काळामध्ये नेमक्याच ज्या बसेस असतात ना, त्या सुरू झाल्या होत्या आणि नुकतंच लोकांकडं, जे गावामधला श्रीमंत माणूस आहे त्याच माणसाकडं मोटरसायकल होती आणि जे मिडल क्लास लोक आहेत त्यांच्याकडं सायकल होते आणि जे मिडल क्लासपेक्षा थोडेसे खालचे आहेत ते फक्त पायी पायी चालायचे. तर पंढरपूरच्या जवळचं जे 30 ते 35 किलोमीटरच्या अंतरावरचं जे गाव आहे, 20-25 ते जे आता सांगितलं होतं ते जेवढं किलोमीटरचं एक्झॅक्ट नाही सांगू शकत मी, त्या गावामध्ये एक बालाजी नावाचा माणूस राहत होता. शेतकरी माणूस होता तो. त्याचा एक परिवार होता, ज्या परिवारामध्ये त्याची आई, वडील, बहीण, बायको आणि दोन लेकरं, एक मुलगी आणि एक मुलगा. त्याचा जो मुलगा होता तो 7 ते 8 महिन्याचा होता आणि त्याची जी मुलगी होती ती 3 ते 3.5 वर्षाची मुलगी होती. आता बघा, असा जर जॉईंट परिवार असेल ना, तर या परिवारामध्ये वाद होतात. तसं बालाजीच्या परिवारामध्ये सुद्धा वाद व्हायचे. त्याच्या बायकोचे, त्याच्या आईचे, त्याच्या बहिणीचे आणि ज्या घरामध्ये ननद हे जसं असेल ना, तिथं तर वाद होणार म्हणजे होणारच, नॉर्मल गोष्ट आहे. तसं बालाजीच्या घरामध्ये सुद्धा वाद व्हायचे आणि बालाजी आहे तो आपला सकाळी उठायचा, जेवण वगैरे करायचा, आपल्या शेतामध्ये जायचा, काम करायचा, घरी यायचा आणि आराम करायचा. रोज रोजची किटकिट किटकिट बालाजीला ऐकू ऐकू फार कदर आला होता. बायको काय बालाजीला सांगते, माय काय बालाजीला सांगते, त्याची बहीण काय बालाजीला सांगते. मग त्याने काही वर्षाच्या नंतर, काही दिवसाच्या नंतर असं ठरवलं की मी बायकोचंही ऐकणार नाही ना बहिणीचंही ऐकणार नाही, माझ्या माईचं ऐकणार. मग तो घरी आला की त्याला सगळेजण सांगायचे तो कोणाचं काय मनावर घ्यायचा नाही. आता त्याची बायको तिथे एकली पडलेली. आता सासरवाडीत म्हणल्याच्या नंतर काय आपल्या परिवाराला घेऊन थोडी ना येणार आहे ती, तरी पण ती एकली सासक्या सासरवाडीला भारी असते. सासरवाडीतल्या सगळ्या माणसांना घरातली सून भारी असते, तर तसंच ही पण भारी. सगळेजण घरातल्या घरात भांडणं करायचे. मग एक दिवस असा येतो की भांडणं इतक्या जोरात वाढतात, इतक्या जोरात वाढतात की बालाजीची जी वाईफ आहे ती आपल्या लहान लेकराला घेते आणि सासरवाडीला आपल्या माहेरी निघून जाते. जेव्हा बालाजी आपल्या घरी येतो आणि घरी आल्याच्या नंतर आपल्या आईला, आपल्या बहिणीला विचारतो की माझी बायको कुठं आहे, माझी बायको दिसत नाही आहे, कुठं बाहेर गेली आहे का?
त्यावेळेस बालाजीची बहीण आणि बालाजीची आई म्हणते की तुझी बायको घर सोडून माहेराला निघून गेली, आमच्यासोबत तिने भांडणं केले, आमच्यासोबत तिनं मारामारी केली, आम्हाला उलटून बोलली आणि ती निघून गेली. पण बालाजीला माहीत होतं की माझ्या घरामधले जे ओरिजिनल किडे आहेत तर ते किडे माझ्या बहिणीमध्ये आणि माझ्या आईमध्ये आहेत. माझी बायको तर चांगली आहे आणि असंही लोकं जास्त करून बायकोचा पार्ट थोडासा जास्त घेतात. तर त्याच्यामुळं बालाजी म्हणला की ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. त्या दिवशी बालाजी निवांत खातो पितो, आपला झोपी जातो. दुसरा दिवस उजाडतो, त्यावेळेस बालाजी आपलं थोडंसं सामान घेतो, आपल्या ते 3 ते 4 वर्षाच्या मुलीला घेतो आणि तो आपल्या सासरवाडीकडे निघतो आपल्या बायकोला आणण्यासाठी. घरच्यांना सांगत नाही मी आणण्यासाठी जातोय का नाही, पण त्याच्या त्या सामानावरून घरच्यांनी अंदाजा लावलेला असतो की हां, बालाजी आपल्या बायकोला आणायला चालला आहे. <clears throat> सकाळची 9-9:30चा टायमिंग असतो. तो आपल्या घरामधून बाहेर निघतो आणि STमध्ये बसतो आणि ज्या गावाला त्याची सासरवाडी असते त्या गावाच्या फाट्यावर तो उभा राहतो. म्हणजे तिथून तो STमधून खाली उतरतो त्या गावाच्या फाट्यावर. आता त्याच्या फाट्यावरून गावामध्ये जाण्यासाठी कमीत कमी 1.5 ते 2 किलोमीटरचं अंतर होतं आणि ते अंतर पायी पायीच काटावं लागायचं. त्यावेळेस नाही ॲटो होते, नाही कोणती सवारी होती. त्यामुळं बालाजी आपल्या मुलीला घेतलं, आपल्या मुलीला आपल्या खांद्यावर ठेवलं आणि तो निघाला. पण येता वेळेस त्यानं काय केलं होतं, आपल्याजवळ थोडंसं गोड आणलं होतं आपल्या बायकोला देण्यासाठी, म्हणजे थोडंसं ते नेतात ना थोडंसं सोबत खाण्यापिण्यासाठी. तर बालाजीनं थोडी जिलेबी घेतली होती, पेढा घेतला होता आणि थोडे मुरमुरे वगैरे ते आपल्या थैलीमध्ये टाकून घेतले होते. आता त्याची जे 3 ते 4 वर्षाची मुलगी होती, 2 ते 3 वर्षाची, हा 3 वर्षाची, तर 3 वर्षाची जी मुलगी होती ती सोबत होती. आता तिला भूक लागली. भूक लागल्याच्या नंतर बालाजीनं तिला आपल्या थैलीमधली जिलेबी काढून दिली. तर ती बिचारी बालाजीच्या खांद्यावर बसलेली, ती रस्त्यानं खात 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 जाते. आता बालाजी त्या गावामध्ये पोहोचला. गावामध्ये पोहोचल्याच्या नंतर तो जिथं आपला सासरा राहतो तिथं गेला तर सासऱ्याचं घर बंद होतं, तिथं कुणीच राहत नव्हतं, लॉक होतं लावलेलं. मग आजूबाजूच्या शेजाऱ्यांनी बालाजीला विचारलं की बाबा आमच्या सासऱ्याच्या घरचे कुणीकडे गेलेले आहेत? तर बाजूच्यांनी सांगितलं की ते सगळेजण शेतामध्ये राहण्यासाठी गेलेत. तर आता बालाजीला त्याच्या शेतचा रस्ता माहीत नव्हता, कारण की बालाजी कधी त्याच्या सासऱ्याच्या शेतीत गेलाच नव्हता, त्याला जाण्याचं कामच नव्हतं पडत. तर यावेळेस मग बालाजी म्हणला की तिकडचा रस्ता मला थोडासा दाखवू शकसाल का? मग तो जो शेजारी आहे तो थोडासा गावाच्या बाहेर आला आणि बालाजीला सांगितलं की बघा ही पांदा नाही, या पांदीनं सरळ तुम्ही जा, तुम्ही तुमच्या सासऱ्याच्या शेतापाशी जाऊन पोहोचाल. बालाजी त्या पांदीनं निघाला, रस्त्यानं चालायला लागला. पण जरा समोर गेल्याच्या नंतर त्याला त्या पांदीला अजून एक रस्ता फुटलेला दिसला आणि त्या पांदीच्या शेजारी जो रस्ता होता त्या रस्त्याच्या शेजारी एक छोटंसं कॅनल होतं. म्हणजे कॅनल कळतं ना, कांती त्या असतात बघ कॅनल, ते छोटंसं कॅनल होतं आणि त्या कॅनलमध्ये भरपूर पाणी होतं. तर बालाजी कुणीकडे जावं आणि कुणीकडे नाही हे त्याला कळत नव्हतं आणि त्याची नजर त्या कॅनलकडे पडली, ज्या कॅनलमध्ये एक माणूस पोहत होता, म्हणजे आंघोळ करत होता.
थोडासा अर्धवट वयाचा असेल, 40 ते 45 वयाचा, म्हणजे 50 वर्षाचा धरा तो. तो 50 वर्षाचा माणूस होता, तो तिथं त्या कॅनलमध्ये आंघोळ करत होता. आता बालाजीला कळत नव्हतं आपण कोणीकडे जावं कोणीकडे नाही, कारण की त्याला रस्ता माहीत नव्हता. मग तो त्या माणसापाशी गेला. बालाजीनं आपल्या सासऱ्याचं नाव सांगितलं, त्याला विचारलं की यांच्या शेताकडे जाण्याचा रस्ता कोणता आहे. तर तो माणूस ना थोडासा विचित्र दिसत होता, असं पांढरट पांढरट दिसत होता. त्याचे डोळे थोडेसे लालसर दिसत होते आणि तो एकदम गप्पच होता. त्याच्या गळ्यामध्ये माळ होती तुळशीची आणि तो तिथं आंघोळ करत होता. आणि तो उभा अशा जागेवर होता की तिथे एकदम असं पूर्ण लेवल असलेलं अशा जागेवर होता. आणि तो त्या कॅनलमधून एका तांब्याने पाणी काढायचा आणि आपल्या अंगावर घ्यायचा. जेव्हा बालाजी त्याला बोलायला लागला, तो फक्त एकसारखा त्या बालाजीकडे बघायला लागला आणि त्याच्याकडे बघणं झाल्याच्या नंतर त्याच्या मुलीकडे बघायला लागला, जी की जिलेबी खाऊ लागली. तिला भूक लागली होती ना त्यावेळेस ती. बालाजीने एकदा विचारलं, दोनदा विचारलं, तीनदा विचारलं आणि चौथ्या वेळेस बालाजी त्या माणसाला म्हणला की काका, तुम्हाला सांगायचं तर सांगा, मी इथं नवीन आहे, मला रस्ता माहिती नाही आहे आणि फार उशीर झाला आहे, ऊन पण लागते भरून, माझी लेक माझ्याजवळ एकली आहे आणि मला अर्जंट पोहोचायचं आहे, माहीत असेल तर सांगा, नाही तर मग मी दुसरं कुणाला विचारतो, नुसतं तुमच्याकडे बघू नका. तर तो माणूस काही न बोलता असा रस्त्याकडं बोट करतो. पण जो रस्ता बालाजीला त्या माणसाने दाखवलेला असतो तो चुकीचा रस्ता असतो. आता जो बालाजी आहे त्याला काय माहीत हा चुकीचा रस्ता आहे की बरोबर आहे. त्या रस्त्यानं तो निघून जातो. थोडंसं समोर जातो आणि थोडंसं समोर गेल्याच्या नंतर त्याच कॅनलमध्ये, म्हणजे ते कॅनल रस्त्याच्या साईड साईडनं होतं, त्याच कॅनलमध्ये तो माणूस दिसला परत आंघोळ करताना. आता बालाजी म्हणला की यार, हा तर पहिलेच तिकडं आंघोळ करू लागला, मग परत इथं आंघोळ कसा करतोय? त्यावेळेस बालाजीने विचार केला की चला पोहत पोहत आला असेल हे इकडं. मग नंतर तो त्याच्याकडे दुर्लक्ष करतो आणि सरळ समोर जातो. समोर गेल्याच्या नंतर पुन्हा काही वेळ होतो आणि काही वेळाच्या नंतर तोच माणूस पुन्हा त्या कॅनलच्या वर रस्त्यावर उभा दिसतो. यावेळेस मात्र बालाजीला थोडीशी गडबड वाटली, कारण की तो माणूस एकसारखा बालाजीच्या मुलीकडे बघू लागला, ती जी खाती त्याच्याकडे बघू लागला. आता बालाजीला समजत नव्हतं की नेमकं हे काय चाललंय आणि हे काय बघतोय म्हणून. त्याला थोडीशी भीती वाटायला लागली. आता त्याने त्याच्याकडं आत्ता पण दुर्लक्ष केलं की ठीक आहे बाबा, चला काहीतरी झालं असेल. आता तो अजून जरा समोर गेला. समोर गेल्याच्या नंतर तो माणूस भर रस्त्यामध्ये उभा राहिला होता आणि तो बालाजीच्या समोर असा एकदम ताट उभा राहिला आणि बालाजीला म्हणला की मला खायला दे. बालाजी म्हणला की हां हां, का नाही, खा तुम्ही खा. बालाजीनं आपल्या थैलीतली ती जिलेबी काढली, त्याच्या हातामध्ये टेकवली. त्यानं ती जिलेबी फक्त 5 ते 6 सेकंदामध्ये पूर्ण खाऊन टाकली आणि खाऊन टाकल्याच्या नंतर तो बालाजीला म्हणला की मला अजून पाहिजे. बालाजी म्हणला की माझ्याजवळ जे काय होतं मी सगळं तुम्हाला दिले, माझ्याजवळचं आता संपलं, मला जाऊ द्या, सोडा माझा रस्ता. तो म्हणला की रस्ता सोडा, मला अजून पाहिजे. तो म्हणला नाही तर तुम्हाला देऊ कुठून?
तो माणूस बालाजीला म्हणला की तुझ्या मुलीपाशी आहे, तुझ्या मुलीनं खाल्लेली वस्तू आहे. मग बालाजी म्हणला, अरे माझ्या मुलीनं खाल्लेली वस्तू आहे म्हणजे तिच्या का पोटातून काढून देऊ का तुला? तो माणूस हसला आणि हात समोर केला आणि असा खोलला. त्याच्या हातामध्ये चाकू होता. तो बालाजीला म्हणला की हा घे चाकू, फाड तिचं पोट आणि दे मला खायला. असं म्हणल्याच्या नंतर बालाजीचं अंग थंड पडलं. त्याला वाटलं हे काय प्रकार आहे. तो जसा मागं फिरला, कन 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 पळत थांबत पळत थांबत तो सरळ आपल्या जिकडे जिथून वळला होता त्या जागेवर पोहोचला आणि तो माणूस याच्या पाठीमागे येत होता. मग तो परत गावाकडे जाता जाता एक माणूस सायकलवर गावामधून येताना दिसला. त्यावेळेस मग त्या माणसाला त्याने विचारलं, म्हणजे त्या माणसाने या बालाजीला विचारलं की अहो पाहुणे, तुम्ही इतक्या जोरात का पळतात? कारण की तो माणूस या बालाजीच्या ओळखीचाच होता. आता तिथं सासरवाडी म्हणल्याच्या नंतर थोडीफार ओळख झालेलीच होती आणि हा माणूस थोडासा जवळचा होता. मग बालाजीनं सांगितलं की बाबा मी रस्त्यानं जाऊ लागलो माझ्या सासऱ्याच्या शेताकडं, तर त्यावेळेस त्या कॅनलमध्ये एक म्हातारा पोहताना दिसला आणि त्या म्हाताऱ्याला रस्ता विचारला, तर त्या म्हाताऱ्यानं जो रस्ता सांगितला त्या रस्त्यानं मी गेलो आणि तिकडे गेल्याच्या नंतर तो म्हातारा तब्बल 3 वेळेस माझ्या डोळ्यासमोर आला आणि अखेरच्या वेळेस त्याने माझ्याजवळ असलेलं सामान घेतलं, ते खाल्लं त्याने आणि नंतर मला म्हणतो की तुझ्या पोरीने जे खाल्लेलं आहे तिचं पोट फाडून मला दे. मला थोडं विचित्रच वाटलं, त्यामुळं मी माघार पाय घेता इकडे पळून आलो. तो माणूस म्हणला की म्हातारा होता कसा? मग हा म्हणला की थोडासा 50व्या वयीत होता, थोडंसं टक्कल होतं, गळ्यामध्ये माळ होती, जाडजूड होता. तर तो माणूस म्हणला की बाबा तो म्हातारा आत्ताचा नाही आहे, 5 ते 6 वर्षाच्या अगोदर या रस्त्याच्या काठाला एक मर्डर झाला होता. चोरांनी एका म्हाताऱ्याला मारलं होतं, त्याच्याजवळचं सगळं सामान घेतलं होतं आणि त्याला या कॅनलमध्ये फेकून दिलं होतं. 3 ते 4 दिवसाच्या नंतर तो म्हातारा सापडला होता आणि कधीकधी तो म्हातारा कुणाकुणाला दिसतो आणि असाच काहीतरी प्रकार करतो. तर बहुतेक तुमच्यासोबत पण असं झालं असेल. मग जो बालाजी आहे तो थोडा भीतीदायक आणि भीत्या भीत्या तोंडाने म्हणतो की हां बहुतेक तसंच काहीतरी झालं असेल. पण गनिमत ही जी वेळ होती ना, ही वेळ दुपारची होती, त्यामुळे तेवढंही काही खतरनाकवाणी भीती वाटली नव्हती त्याला. मग तो माणूस म्हणला की तुम्हाला शेताकडे जायचं ना तुमच्या सासऱ्याच्या, तुम्ही माझी सायकल घ्या आणि हा रस्ता सोडूच नका. त्या रस्त्याला जे तुम्हाला त्यांनी धाडलं होतं त्या रस्त्याला जायचंच नाही. समोरसुद्धा एक रस्ता लागतो, त्याही रस्त्याला जायचं नाही. हा रस्ता सरळ आहे, ते सरळच जायचं आणि लगे टोकावर गेल्याच्या नंतर उजवीकडे एक रस्ता कळेल, त्या रस्त्याने जायचं, तो रस्ता तुमच्या सासऱ्याच्या शेतामध्ये जातो. मग बालाजी त्याची सायकल घेतो, आपल्या मुलीला सायकलवर बसवतो, सासरवाडीमध्ये जातो, सासऱ्याला हा सगळा काय झालेला प्रकार आहे तो सगळा प्रकार सांगतो. सासरा म्हणतो की हो हे खरं आहे, तिथे एका माणसाचा मृत्यू झाला होता, चोरांनी त्याला मारलं होतं. बरं झालं त्याच्या नादामध्ये जास्त समोर गेले नाहीत, नाही तर तुम्ही इथपर्यंत आले असता किंवा नसता आला, काय खरं सांगता येत नव्हतं. आणि दुसऱ्या दिवशी आपल्या बायकोला लाडीगोडी लावून तो आपल्या माहेरी म्हणजे त्या बायकोच्या सासरी घेऊन आला बालाजीच्या घरी आणि व्यवस्थित जगायला लागला.
बघा, कधी कधी ना अशा गोष्टी माणसासोबत होतात की माणसाला वाटतं की ह्या अशाच आहेत, पण जर विचार केला तर त्या गोष्टी फार वेगळ्या असतात. कळत नाहीत माणसाला की अशा गोष्टी झाल्या कशा काय, आणि नंतर कुणीतरी काहीतरी म्हणल्याच्या नंतर लक्षात येतं की अरे बाप रे बाप, हे असं होतं. तर मित्रांनो, आजची स्टोरी ही इथंच संपवूया. तर स्टोरी जर आवडली असेल तर स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुमच्यापाशी अशी एखादी स्टोरी असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक ईमेल ID दिलेला आहे आणि एक व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. तुम्हाला ज्यावर सोपं पडेल तुम्ही त्यावर मला तुमची स्टोरी शेअर करू शकता. तर चला भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.